माझा पुढचा प्रश्न इथं माजी सभापती अतुल मस्के आले. अतुल मस्के, मी सभापती होता पंचायत समिती, सत्ता तुमच्याकडे आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेने तुम्हाला किती निधी दिला आहे आणि त्याचा उपयोग आपल्या पुरंदरमध्ये किती झाला आहे का? जिल्हा परिषदेतून तुमची अडवणूक झाली?
पुरंदरची अडवणूक कायमच होते, त्यात काय होते होते.
अडवणूक होती,
इतर तालुक्यांना ज्या पद्धतीत निधी दिला जातो त्या पद्धतीत पुरंदरला दिला जात नाही. पण आपले सर्व जिल्हा परिषद सदस्य असेल, स्वतः सभापती असताना आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक मिटिंगमध्ये बांधून सगळ्या तालुक्याच्या बरोबरीने निधी आणायचा प्रयत्न केला. मग त्यात दलित वस्ती सुधार योजना असतील, टंचाईच्या स्कीम असतील किंवा एकात्मिक पाणी पुरवठा योजना असतील, लाभाच्या वस्तू असतील, यामध्ये आम्ही हक्काने बांधून त्या ठिकाणी जास्तीत जास्त निधी आणायचा प्रयत्न केला. आणि सर, मला 2 मिनिटं बोलायचं आहे. खरं तर बाबासाहेब इथनं गेले आणि बाबासाहेबांनी MIDCवर भाष्य केलं. मी त्या गावातला आहे ज्या गावात MIDC होती. 6,500 एकरावर त्या ठिकाणी 1000 ॲक्विजिशन केलं होतं MIDC, कोळविहिरे, नावळे आणि मावडी. ते ॲक्विजिशन माझ्या मते अशोकराव टेकवडे आमदार होते, 2008 साली बावड्या तिथं ते ॲक्विजिशन झालं. त्यानंतर त्या MIDCला नंतर नवला बाप्पा आमदार झाले, प्रत्यक्षात MIDCची याची सुरुवात झाली. त्यातनं मावडी गाव पूर्ण बागायती गाव शासनाने वगळलं पाठपुराव्याने. आणि माझ्या गावातली जी 950 एकर जमीन वाड्या वस्त्या त्यामध्ये जात होत्या तीही जमीन त्यातनं वगळलेली आहे. त्याचा प्रस्ताव शासनाकडे दाखल आहे. मला इथं नाही, वगळण्याचा प्रस्ताव शासनाकडे दाखल आहे, अजून वगळलेली नाही.
वगळली का प्रस्ताव दाखल आहे? वगळली नाही आता. हा,
सर, तुम्ही मला सांगा, तुम्ही नावडीला या सर्व नेते मंडळींना मी आमंत्रित करतो. त्या तोरवे कुरणात, मोठीच्या कुरणात जिथं गवत सुद्धा उगवत नाही सर, त्या ठिकाणी कंपनी नाही टाकायचं, मग त्या ठिकाणी काय करायचं हे नेते मंडळींनी मला लागायला लोकांनी विरोध करू नये त्याला.
त्याला किती दिवस लागणार? सरकारने मला एक सांगा, तुम्ही बापू मंत्री आहे, सरकार केंद्र आणि राज्य तुमचं आहे, तर तुम्ही काय MIDC चालू केली नाही, काय कारखाने उभे केले?
त्या ठिकाणी ऐका सर, लोकांच्या लोकभावना विकासासाठी रोजगारासाठी सर्व नेते मंडळींनी त्या ठिकाणी एकत्र यावं, लोकांना समजून सांगावं. जी 950 एकर, 927 हेक्टर, एकर नाही 927 एकर, ज्यामध्ये माया नावडीची दौंड वस्ती असेल, चौरे वस्ती असेल, गिरमे वस्ती असेल किंवा जगताप वस्ती असेल, हा वगळण्याचा प्रस्ताव शासनाने प्रत्येक गट ना गट चेक केला आणि तो प्रस्ताव शासन दरबारी दाखलही केला. आता फक्त 950 36 एकर जे आहे ते ऑलरेडी मोजलं, त्या ठिकाणी शासनाने प्रस्तावही दिला, लोकांनी ते मोजून दिलं, म्हणजे मोठेचं कुरण. आणि आता राहिलाय प्रश्न साधारणतः 1,500-2,000 तोरवेंचं कुरण. त्या कुरणामध्ये काही होत नाही. तो ती धनगर समाजाची जमीन आहे, त्यांची बकरी तिथे चरतात, पण त्यांच्या अनेक पिढ्या बाहेर गेलेल्या आहेत की जे तिथं येत नाही. तिथल्या स्थानिक मंडळींचा विरोध जरूर आहे.
हे तुम्ही म्हणताय ते व्यवहार करताना सुद्धा असंच झालंय ना.
कुठला?
अनेक त्या जमिनीचे व्यवहार जे केलेले आहेत, अनेक लोक परागंदा आहेत, बाहेर आहेत, त्यांना माहित नाही आपली जमीन कुठे आहे.
हा, तिथं एकट्या विजय शिवतारेंची जमीन नाहीये सर, एकट्या विजय शिवतारेंची जमीन तिथं नाहीये, तिथं अनेक लोकांनी जमिनी घेतल्या.
पर्सनली नाही, व्यक्तिगत मी सांगत नाही, ज्या माणसाला जमीन स्वतःचे सातबारा माहिती आहे, फक्त जमीन कुठेही माहित नाही, अशा लोकांचे व्यवहार झाले आणि फार मोठ्या प्रमाणात तिथं फसवणूक झाली.
हा हा माहित नाही.
अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत.
फसवणुकीचा, ऐका ना, फसवणुकीचा एखादा जरी व्यवहार तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिद्ध करा.
व्यक्तिगत तुम्ही घेऊ नका, तुम्ही काय सांगता लक्षात घ्या.
नाही नाही फसवणुकीचा व्यवहार एकही झालेला नाही, एकही नाही ना. 5 वर्षात ते सिद्ध करून दाखवलं असतं ना, कोण स्वतःची फसवणूक करून घेणार आहे सर? एकही फसवणुकीचा व्यवहार नाही. माझी सगळीच नेते मंडळींना अशी अपेक्षा,
पुढच्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काही धनगर समाजाची माणसं इथं मी उभी करतो की ज्यांच्या लेखी तक्रारी आहे, मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या जमिनीबाबत फसवणूक झालेली आहे.
पुराव्यासहित या म्हणा. हो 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 हो, चालेल ना. हे जर त्यांनी सिद्ध करून दाखवलं तर आपण नक्कीच.
धन्यवाद. हो, पुराव्याशिवाय बोलायचंच नाही आपण.
हो, चालेल चालेल चालेल, Okay okay.
धन्यवाद. पुढचा माझा प्रश्न आहे दत्ता झुरंगे यांना की मगासपासून हा विमानतळाचा प्रश्न गाजतोय की ज्या प्रश्नावर तुम्ही गेले अनेक दिवस लढा दिलाय, एका मातब्बर नेत्याच्या विरुद्ध निवडणूक जिंकली याच प्रश्नावर आणि त्या ठिकाणच्या जनतेने तुम्हाला पाठिंबा दिलाय, कमी वयामध्ये तुम्ही मोठे यश मिळवले, मग हा प्रश्न आता कसा धसास लावणार तुम्ही? विमानतळाचा प्रश्न.
आज या ठिकाणी माननीय प्रदीप सरांनी हा पुरंदर न्यूज या नावाने यूट्यूब चॅनल या ठिकाणी सुरू केला आहे. प्रथमतः त्यांच्या या चॅनलला मी शुभेच्छा देतो आणि अनेक त्या ठिकाणी चर्चासत्र त्या ठिकाणी घडत असताना अनेक प्रश्न उत्तरं त्या ठिकाणी मी बऱ्याच वेळा ऐकली आणि शेवटी का होईना माझ्यावरती सरांचा कृपा आशीर्वाद झाले आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सरांचा आभार मानतो. निश्चितच विमानतळाचा प्रश्न निश्चितच शेतकऱ्यांच्या भावनेशी जोडलेला आहे आणि गेल्या 3 वर्षापासून विमानतळाची घोषणा झाली आणि 3 वर्षापासून अनेक आंदोलन शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी मी करत आलेलो आहे. आणि निश्चितच आंदोलन करण्यापेक्षा मी पहिल्यांदा पंचायत समिती सदस्य म्हणून काम केले, नंतर आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतोय. निश्चितच लोकप्रतिनिधीच्या अगोदर मी त्या गावचा बाधित शेतकरी या नात्याने माझी जबाबदारी आहे. माझ्या शेतकरी असतील, माझे भाऊबंद असतील, माझ्या मतदारसंघातील लोक असतील, त्यांची व्यथा सरकारपुढे मांडणं गरजेचं आहे. आणि त्या भूमिकेतून ज्या पद्धतीने आता सभापतींनी सांगितलं, माझी सभापतींनी, की त्या काय नावळीच्या कुरणामध्ये कुसाळ सुद्धा उगवत नाही.
बाग आहेत, बागा, फळबाग आहेत तिथं.
नाही, ह्यांच्या नावळीच्या भागामध्ये कुसाळ उगवत नाही,
तिथंच सांगतोय, फळबाग आहेत तिथं.
नाही नाही, ते वगाळले आरण भाऊ बाबा, ते पुरण म्हणतो.
ठीक आहे, ठीक आहे.
तर त्या ठिकाणी जर एखादा उद्योग व्यवसाय काय किंवा प्रकल्प उभा केला तर काही हरकत नाही, अशी त्यांची भूमिका आहे.
मी होतो ना तिथं मोसमी पाडवायला.
त्याच पद्धतीची भूमिका या भागातील शेतकऱ्यांची. जी जागा विमानतळासाठी योग्य नाही, जे OLS सर्वे झाला, कुंभारवळण असेल, वनपुरी असेल, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, पारगाव, उदाचेवाडी या 7 गावामध्ये एक पहिला OLS सर्वे झाला. त्यानंतर राजुरी, पारगाव, पिसर्वे या गावामध्ये एक OLS सर्वे झाला. नंतर राजुरी रिसेपिसे या गावामध्ये असे 4 OLS सर्वे आणि चौथा OLS सर्वे जो नावळी परिसरामध्ये झालाय. निश्चितच ही जागा जर बदलली तर निश्चितच त्या शेतकऱ्यांच्या वरती अन्याय होणार नाही. आणि ज्या पद्धतीने हे सभापती महोदयांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. विमानतळ त्या ठिकाणी गेलं तर निश्चितच शेतकऱ्यांचं सुद्धा भलं होणार आहे. आणि त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी जमिनी घेतल्यात 10,000 घेऊ, 20,000 घेऊ, त्यांना पण चांगला मोबदला मिळणार आहे. अशा पद्धतीने या भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांचं भावनिक नातं त्या जमिनीशी जुडलेलं आहे, ते नातं तशाच पद्धतीने राहावं यासाठी ज्या पद्धतीने 3 वर्ष संघर्ष केलाय, इथून पुढे शेतकऱ्यांच्या बरोबर राहून तो संघर्ष आम्ही तडीस नेऊ. आणि UPA सरकारमध्ये 2013 मध्ये जो कायदा होता 70% शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकल्प तुम्ही पूर्णत्वाला नेऊ शकत नाही. मग त्या पद्धतीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांची संमती 70% मिळवायला तुम्हाला 20 वर्ष जातील
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तुप्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
आणि त्यानंतर तुमचं विमानतळ होईल आणि त्यानंतर रोजगार तुम्ही त्या ठिकाणी युवकांना देणार का? आणि ज्या पद्धतीने रोजगाराची भूमिका सांगितली की एखादा ऊसाचा कारखाना काढला तर त्या ठिकाणी त्या ग्राउंड लेवल पासून कोयता असेल, बैलगाडी असेल, ट्रॅक्टरवाला असेल, ऊस तोडणी कामगार असेल, आत काम करणारा त्या ठिकाणी वर्कर असेल, पोती शिवणारा असेल, अशी विविध त्या ठिकाणी चेन त्या ठिकाणी निर्माण होत असते. त्या एका साखर कारखान्यामुळे विमानतळामध्ये पुरंदर तालुक्यातील किती मुलांना आणि मुलींना तुम्ही रोजगार देणार याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न आहे. तो प्रश्न तुम्ही लाईव्ह आणा, चर्चासत्रामध्ये आणा आणि ज्या बाधित शेतकऱ्यांची मुलं आहेत त्या मुलांच्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अनेक दिवस मी ऐकतो की स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस करणार, अमकं करणार, तमकं करणार, परंतु 3 वर्षात साधा तलाठी सुद्धा शेतकऱ्यांच्या चौकशीला किंवा चर्चेला त्या ठिकाणी आलेलं नाही. मग ह्याचा अर्थ काय? हुकुमशाही पद्धतीने जर पुरंदरच्या त्या 7 गावांच्या वरती विमानतळ लादण्याचा सरकारचा डाव आहे का? तुम्हाला जर प्रकल्प करायचा आहे तर स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद होणं गरजेचं आहे का नाही?
बरोबर.
तो जर संवाद न करता कागदावरतीच विमानतळ त्या ठिकाणी चाललंय, कागदावरतीच असं जर सरकार विमानतळ बनवणार असेल मग कागदावरतीच त्या ठिकाणी विमान पळवण्यासारखं होणार आहे.
विमानं पळवा.
म्हणून मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, निश्चितच पुरंदरच्या विकासामध्ये माझा वैयक्तिक असेल किंवा पक्षाचा त्या ठिकाणी विरोध नाही, परंतु ज्या पद्धतीने आबांनी या ठिकाणी सांगितलं की मंत्री महोदयांची भूमिका आहे गुंजवणीचं पाणी आलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचं शेतामध्ये पीक घेता आलं पाहिजे, ज्या पद्धतीने MIDCची जागा एक्वायर झाली पाहिजे, वेगवेगळे उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजे. तशीच भूमिका माझ्या भागातील शेतकऱ्यांची की आमचं शेतजमीन त्यांनी पुरंदर उत्सवावरती त्या ठिकाणी फळबागा केलेले आहेत. त्या ठिकाणी सर्वांना निमंत्रण देतो की तुम्ही या, व्हिजिट करा. ठराविक शेतकऱ्यांनी विकले असतील, परंतु सगळ्या शेतकऱ्यांनी जमिनी विकल्या जर तुम्ही गृहीत धरत असाल तर हे चुकीचं आहे. निश्चितच शेतकऱ्यांच्यावर जर अन्याय होणार असेल तर आम्ही कधीही त्या ठिकाणी त्या अन्यायापासून दूर हटणार नाही, शेतकऱ्यांच्या बरोबर कायम राहू. धन्यवाद.
किरण साळुंके या विद्यार्थ्याचा दिलीप बाबा यादव यांच्यासाठी प्रश्न.
सर्वप्रथम माझ्यासारख्या तरुणाला माझं म्हणणं मांडण्यासाठी पुरंदर न्यूज चॅनलने जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल सर्वप्रथम या न्यूज चॅनलचं धन्यवाद आणि त्यांना शुभेच्छा. माझ्या प्रश्नाचं स्वरूप कुठल्याही राजकीय स्वरूपाचा प्रश्न नाही आहे, हा अतिशय सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या मनातील प्रश्न आहे. खरं तर 10 वर्षापूर्वी बापूंनी पंचनामा नावाचं एक पुस्तक काढलं होतं आणि त्या पुस्तकामध्ये बारामतीमध्ये जे विद्याप्रतिष्ठान शैक्षणिक संकुल आहे त्या शैक्षणिक संकुलाची तुलना आणि पुरंदर तालुक्यातील महाविद्यालयांची तुलना केली होती. परंतु प्रत्यक्षात पुरंदर तालुक्यामध्ये प्रोफेशनल कोर्स ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग, वकील, डॉक्टर अशा प्रकारच्या कोर्सेसचा समावेश होतो, अशा प्रकारचं शिक्षण देणारं एकही एक महाविद्यालय पुरंदर तालुक्यामध्ये नाही. मग आपल्या विद्यार्थ्यांनी कायम चालत आलेले परंपरा काय आर्ट, कॉमर्स, सायन्सचे कोर्स करायचे का आणि कुठेतरी क्लास 3, क्लास 4च्याच नोकऱ्या करायच्या का आणि MIDC मध्ये हात काळे करायचे का? आता मध्ये कुणीतरी सांगितलं की विमानतळ होणार, रोजगार उपलब्ध होणार, मग आम्हाला काय कॅप्टन म्हणून घेणार का? पण ते कॅप्टन म्हणून घेण्यासाठी पायलट ट्रेनिंग स्कूल होणार का, मेडिकल कॉलेज होणार का, इंजिनिअरिंग कॉलेज होणार का? हे या ठिकाणी तुम्हाला पुढाऱ्यांना कुणाला जाणीव आहे का? आणि तुम्ही कोण यापैकी जे समोर बसले त्याच्यापैकी कोण याच्यावर गांभीर्याने विचार करणार आहे का? आणि तुमच्यापैकी कुठल्याही पक्षातील कुठलाही नेता याच्यावरती विचार करून एखाद्या विद्यालयाची वीट त्या ठिकाणी लावणार आहे का? याचं उत्तर आपण सांगावरती द्यावं.
दिलीप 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 बाबा,
पंचनामा जे पुस्तक जे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीला विधानसभेच्या काढलं होतं, त्या शिक्षण संस्थांची तुलना केली नव्हती, बाकीच्या सगळ्या गोष्टींची तुलना झालेली होती त्याच्यामध्ये. म्हणजे प्रशासकीय इमारत असेल, तहसीलदार कार्यालय असेल, या संपूर्ण गोष्टीची त्या ठिकाणी तुलना झालेली होती. रस्त्यांची होती, सगळ्यांची होती, पण शैक्षणिक संस्थेची तुलना त्या ठिकाणी झालेली नव्हती. आज सुद्धा इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये अनेक जागा त्या ठिकाणी रिक्त राहतात. शिक्षण संस्था एकेकाळी काढणं सोपं होतं, आज ती खूप मोठा अवघड परिस्थिती आहे. डोनेशन घेणं, बदनामी करणं होणं, या सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत. त्याच्या मी त्या पद्धतीने व्यथा जाणू शकतो, परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना थोडं थोड्या गोष्टी स्वरूपामध्ये हा संपूर्ण तालुक्याचा विकास होत राहतो. एका वेळेस आपण मगाशीच बोललो की काही जादूची कांडी नाही, थोड्याशा प्राथमिक गरजा पूर्ण झाल्यानंतर निश्चित शिक्षणाच्या सुद्धा प्राथमिक गरजेमध्ये त्याचं रूपांतर होतं. शिक्षण सुद्धा प्राथमिक गरजच आहे, परंतु पुढच्या भवितव्यामध्ये त्या पद्धतीनं इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे तर आता चालतच नाही ते, आणि अशा परिस्थितीमध्ये पुढं भवितव्यामध्ये एक बार विजयाची हॅट्रिक झाली की पुढच्या पंचवार्षिकला निश्चित पद्धतीने इथं शिक्षण संस्था सुद्धा आम्ही उभारू, अशातला सध्या त्रास व्यक्त करतो.
निलेश निलेश जगतापला याविषयी बोलायचे. निलेश.
निलेश, थोडक्यात आपलं म्हणणं सांग.
आबांनी आत्ता सांगितलं की शैक्षणिक संस्था ॲडमिशन हे ते अडचणीचे आहे, पण मला एक विनंती करायची आहे. अशोक टेकुडे आमदार होते त्यावेळेस ITIची इमारत आणि तिथं नवीन कोर्स झाले. त्या गेल्या 9 वर्षात विजय बापूंनी कोणतं एक पत्र देऊन एखादा कोर्स तिथं नवीन उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न केले, किंवा त्यांनी जे पंचनामा पुस्तकामध्ये छापलं होतं पुरंदर किल्ल्यावर टाकी बांधणार किंवा म्हणजे जोकच असणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यातली एकही गोष्ट पूर्ण नाही झाली. प्रशासकीय इमारत सुद्धा पूर्ण नाही, प्रशासकीय इमारत नाही, पंचायत समिती इमारत पूर्ण करून दिली, त्याच्यात फर्निचरसाठी अडचण राहिली. अनेक अशा गोष्टी आहेत की बापूंनी जे सांगितल्या त्या केल्या नाही. आता रोजगाराचा विषय इथं चालला होता आणि सभापती सांगत होते, मला माहिती आहे बापूंची तिथं 250 एकर, 250 275 एकर जमीन आहे पुढं नावळी,
52 एकर बावडे 52
माझ्याकडे उत्तर आहेत, मी देतो दुसरे कोणाचे बी. आणि ते जमीन आहे, मी म्हणतो 52 आहे, आमच्या आमदार अशोक टेकडेंची लिहून देतो तुम्हाला, पण तो कारखाना तिथे काय काढायचा होता तुम्ही साखर कारखाना, कारण की तुम्ही रोजगाराची आश्वासनं दिली होती.
425.
आश्वासनं रोजगाराची दिल्यानंतर तुम्ही कारखाना कुठं काढता? पाणी इथं आणणार सांगता, कारखाना नगरला काढणार सांगता. आता दत्ता दुरंगींनी जे सांगितलं की बुवा एक साखर कारखाना आला तर कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे 2 ते 3 हजार लोकांना रोजगार उपलब्ध होतो. त्या शेतकरी कुटुंबात ऊसाच्या माध्यमातून सदन आपण कायम बारामतीच्या नावाने बोंबलणार, पण आपण काय करतोय त्यासाठी हे त्यांनी कधी पाहिलं नाही. आणि ते रायताचं ह्याचं सांगतात गुंजवणीचं, रायताला 2017ला अल्टिमेट दिलं तर बापूंनी मंत्रिमंडळात प्रशासकीय मान्यता घेऊन 2017ला पाणी अडणार डिसेंबर, आज 2019 चालू झाले. मी म्हणतो त्या गुंजवणी आपल्या रायत्याचा तर विषय सुद्धा परत घेतला गेला नाही. एवढे जर 1016 कोटी रुपये बापू मंजूर करून घेत असेल, तुमचं सरकार करून घेत असेल, तर आमच्या 80 कोटीकडे दुर्लक्ष करू नका. हे सुद्धा महत्वाचा विषय, हा लवकर होईल. म्हणजे जे सायपंनी पाणी तुम्ही उलट्या दिशेने नेणार आहे ना, ती गरज लागणार नाही, ती तिथले तिथंच होईल. हा ते सासवडच्या ड्रेनेज चालू एक वर्ष भरायचं आहे फक्त, मला वाटतं एक महिनाभराचं काम आहे. पण ते आम्हालाही माहिती आहे त्याच्यात कोर्टाच्या केसेस आहेत, जशा गुंजवणीला होत्या. तुम्ही जे सांगता 95% काम पूर्ण झालं, 5% कोर्टामुळे अडकलं होतं. तसंच इथं सुद्धा आहे. आम्ही सुज्ञ पद्धतीने विचार करतो काँग्रेस राष्ट्रवादी, आणि आम्ही त्याच्यावर बोलत नाही. फक्त तुम्ही आमच्याकडे बोट दाखवता, स्वतःचे 4 बोटं लक्षात घेत नाही, एवढंच आम्हाला सांगायचं.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तुप्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा ह्या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
मंदार गिरमे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना बोलू द्या.
आता खरं तर आमच्या सहकारी मित्रांनी कॉलेजचा आणि शिक्षण संस्थेचा विषय काढला म्हणून तर बोलतोय, खरं तर तो खरंच जिव्हाळ्याचा विषय. एकमेव शिक्षण संस्था आपल्या तालुक्यात किंवा एकमेव कॉलेज आपल्या तालुक्यात पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आदरणीय सतीश शेठ उरसळ त्या ठिकाणी फार प्रामाणिकपणे काम करत होते. परंतु काही दिवसापूर्वी अजितदादांनी ती संस्था ताब्यात घेतली, सतीश शेठला तिथनं हुसाकलं, आपल्या तालुक्यातल्या माणसाला घरी बसवलं. सतीश शेठच्या माध्यमातून तिथं अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. सतीश शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक मुलांची ऍडमिशन सुद्धा फुकट झाली. आपण गेल्या वर्षी, तुम्ही बी माझ्या बरोबर होता निलेशजी, आपण त्या प्रिन्सिपलकडे गेलतो, प्रेशर टाकून त्याला काही ऍडमिशन करायला लावली. ती ऍडमिशन केल्यानंतर त्या प्रिन्सिपलने असं सांगितलं की गेल्या वेळेस जो प्रिन्सिपल होता त्याने अशीच कमी जास्त करून ऍडमिशन केली, त्याच्या खात्यावरती संस्थेने 10 लाख रुपये टाकले. आज तिथे गेल्यानंतर एकही ऍडमिशन बिना मोबदला होत नाही, आपल्या मुलांची अडचण होती. खरं तर ह्यासाठी शिक्षण संस्था यांनी ताब्यात घेतली का, आणि ताब्यात घेतली तर आमच्या तालुक्यातल्या भूमिपुत्राला त्या ठिकाणी का बाजूला केलं, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
आता यांनी जे सांगितलं, मी ज्या वेळेस कॉलेजला शिकत होतो त्यावेळेस मला 400 रुपये फी होती आणि आता 4000 रुपये फी आहे. 4000 रुपये फी कमी करण्याच्या 2 टप्प्यामध्ये कॉलेज परमिशन देतं, ते 2 टप्प्याचे मुलं भरतात. अत्यंत गरीब आहेत त्यांना पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मदत दिली जाते. आणि यांनी 9 वर्षात हे सांगतात एवढी वेळ वाईट आली तर 9 वर्षात त्यांनी का कॉलेज काढलं नाही? मी म्हणतो एखादी बालवाडी, एखादी अंगणवाडी, एक अंगणवाडी बापूंनी पत्रावर काढली का ती सांगावं फक्त. एक अंगणवाडी सुद्धा बापूंनी कुठं काढलेली नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अहो खासदारांनी काढायला पाहिजे होतं ना, ते अनेक वर्ष इथं खासदार आहेत ना, 9 वर्षाचं सांगता तुम्ही, 50 वर्ष तुमच्याकडे खासदार आहे, काढायचं ना.
जेजुरीला कॉलेज शरद पवार नावाने कॉलेज काढलं दुसरं.
VIT तिकडे बारामती 4-4 कॉलेज काढली तुम्ही, इथं काढायचं ना एखादं.
आदरणीय नाही, आदरणीय
अहो हाय या संस्था तुम्ही ताब्यात घेताय, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती तुम्ही संस्था ताब्यात घेण्यात पटायते. सतीश शेठला हुसकलं तुम्ही,
नाही ते उचकण्याचं सांगू नका.
इथं तुम्ही काढायचं ना, मग नाही काढलं समजा बापूंनी, चला तुम्ही तर खासदार आहे ना, 9 वर्ष
अहो तुम्ही टीका केली होती, आम्ही नाही केली, टीका तुम्ही केली होती.
खासदारांची भूमिका काय आहे का नाही तालुक्याबाबत?
मंदारजी,
रयत शिक्षण संस्थेसारखी आदरणीय कर्मवीर अण्णा भाऊराव पाटलांनी अतिशय घाम गाळून उभी केलेली संस्था आज राष्ट्रवादी काँग्रेस प्रायव्हेट लिमिटेड केली.
सगळ्या संस्था ताब्यात घेतल्या, एक नाही सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था ताब्यात घेतल्या.
आता इथं अध्यक्ष सांगतात की प्रायव्हेट लिमिटेड केली कर्मवीर भाऊरावांची संस्था. यांच्या वाल्यासारख्या संस्थेला इतकी सुंदर संस्था तिथं बनवली पवार साहेबांनी अध्यक्ष.
बघा
ऐका
ठीक आहे, ठीक आहे. पुढचा विषय घ्या सभापती, एक 2 मिनिट.
ऐका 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 ऐका, एक प्रश्न विचारायचा, एक मिनिट, एक मिनिट ऐका. अंगणवाड्या बालवाड्या शासनाच्या माध्यमातून येतात, दत्ता शेट्टी त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. बापूंनी अंगणवाडी काढली नाही असा निलेशचा आरोप आहे. मला एक प्रामाणिक प्रश्न विचारताय, तावऱ्यांचा माळेगाव, शंकरराव बाजीराव पाटलांनी ते इंदापूर सहकारी, निराभीमा सहकारी, सोमेश्वर काकड्यांचा हे कारखाने त्या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी तयार केले. हा, घोलपांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ उभं केलं, महर्षी कर्वेंनी रयत शिक्षण संस्था उभी केली, विद्याप्रतिष्ठान पवार साहेबांनी केलं. मग ह्या ज्या मोठ्या संस्था आहेत ह्या संस्था कोणाच्या ताब्यात आहेत? बंदारचा आरोप हा चुकीचा नाही. ऐका ना, कोणाच्या ताब्यात आहेत आणि त्याचे संस्थापक कोण आहेत? घोलपांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ उभं करण्यासाठी पुरंदर तालुक्यात जेजुरीपासून मावडीपर्यंत माणूस चालत गेलाय. आणि हिथं जे अपेक्षा आमदारांकडनं करतात तशाच अपेक्षा आमच्या खासदारांकडनं येत ना, त्यांनी काय केलं?
ऐका ना, आता सिंहगड इन्स्टिट्यूट मार्गावर बरं का, आता सांगतो तुम्हाला सगळ्यांना.
हॅलो,
सर संस्था, सर सर एक दोन मिनिटं, संस्था कोणत्या बी ताब्यात घेतलेल्या असू द्या, संस्था कोणती वाईट चालली तेवढं सांगायचं फक्त. आणि दुसरा विषय, जर बापूंनी कामं केलीत तर 9 वर्षात आमदार झाल्यानंतर बापूंनी किती आमसभा घेतल्या ह्याचं एक उत्तर आम्हाला जनतेला
सगळे सहकारी.
निलेश निलेश निलेश, पुढच्या वेळेस तुमची जबाबदारी सभापती आणि मंदार दिलीप बाबा, तुम्ही मंत्री महोदयांना घेऊन या.
पाहिजे.
हे जनतेचे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. जनतेचे प्रश्न त्यांना विचारले जाऊ द्या आणि हे त्यांना उत्तर देऊ द्या. बऱ्याच वेळेस काय होतं,
कामं केले तर आमसभा घ्यावी अशी आमची विनंती आहे.
मी काय सांगतो ते लक्षात घ्या. मंत्री महोदयांना आपण सगळे विनंती करू की हे जबाबदारी त्यांनी उत्तर दिली पाहिजेत आणि त्यांना उपस्थित केलं पाहिजे.
या विद्यार्थ्यांना काय म्हणायचं?
माझं नाव सूरज गदादे, मी विद्यार्थीच आहे. वाघेरे कॉलेजमध्ये गेली 4 वर्ष माझं शिक्षण झालं, त्यानंतर मी घोलप कॉलेजमध्ये झालं. मला आता शिक्षण संस्थाचा आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचा विषय निघाला म्हणून मला एक गोष्ट तळमळीने सांगायची. पक्ष कोणताही असो, तुम्ही प्रतिनिधित्व कोणताही असो, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. जर विद्यार्थ्याला पास मिळाले नाही तर कोणता नेता रस्त्यावर उतरला? विद्यार्थ्यांच्या एसटीचे खड्डे पडलेत म्हणून कोणता नेता रस्त्यावर उतरला? रस्ता दुरुस्तीसाठी बापूंनी दिलेल्या निधीची रक्कम आम्हाला मान्यच आहे, तुम्हाला त्याबद्दल काय बोलायचे ते सांगा. खासदारकीचे तुम्ही आजपर्यंत टर्म सांगितल्या, बारामती लोक मतदारसंघ असेल त्याच्यामध्ये सायकल वाटप सोडून ताईंनी मुलांच्या भरीव कामासाठी, विद्यार्थ्यांच्या म्हणतोय, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी तुम्ही SYF चा कार्यक्रम सांगू नका, ते कार्यक्रम सोडून कोणते भरीव असे कार्यक्रम केले? म्हणजे आमचा आस्करवाडीचा तरुण ग्रॅज्युएट झाल्यानंतर ना तिथं माळाची गवत कापून गंजीर असतो आणि तिकडं बारामतीचा तरुण ते झाल्यानंतर ना त्यांच्या कुठल्या तरी शिफारसीनुसार त्यांच्या त्या ठिकाणी कामाला जातो. म्हणजे मला म्हणायचंय, माळेगावमध्ये जर शिक्षण संकुल उभी राहतात, बारामतीमध्ये व्हीपी सारखी शिक्षण संकुल उभी राहतात, त्यांच्यामध्ये त्यांना वनश्री पुरस्कार भेटतात. पुरंदर तालुक्याला हक्काचं पाणी असताना सगळीकडे वळवलं जाते, परंतु त्यावेळेस सुद्धा पुरंदरमध्ये सुकाळ असणाऱ्या डोक्यांचा उपयोग कधी पुरंदरच्या वाघेरे कॉलेजमध्ये सुकाळ असणार होणार आहे मला हे सांगा. वाघेरे कॉलेजमध्ये मुतारी 9 वर्ष झालं जशी तशीच आहे, त्याच्यावर विद्यार्थी प्रश्न मांडून सुद्धा माझे हात झिजलेला होते देऊन देऊन निवेदन कधी होणार मला ते सांगा. प्राचार्यांचं वक्तव्य कधी भेट झाली तर सांगा. माझे 3 प्राचार्य आहेत, त्यांना विचारा मला सूरज का तरी किती वेळा आला होता त्यावेळेस मला मिळालेलं एक उत्तर आहे साहेब, ते उत्तर असं होतं, त्याची जबाबदारी तू घेणार का? म्हणजे विद्यार्थ्यांनी मुताऱ्याच्या जबाबदारी घ्यायच्या की व्हीपी कॉलेजचा तुमचा आदर्श बघून खासदार राष्ट्रवादीचे आहेत हे लक्षात घेऊन बोलतोय मी. ते असून आम्ही त्या मुताऱ्याकडे पाहायचं की तिकडे कॅन्टीन मध्ये चहा प्यायला बसताना हा मुद्दा मांडायचा की राव मुतारे आमच्या खराब आहेत, आम्हाला वाचनालय चांगले नाहीत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ज्यांचं आहे त्यांनी अक्षरशः बायकोचं मंगळसूत्र घाण ठेवून पुणे जिल्हा शिक्षण मंडळ चालवलं. ज्यांचं रयत शिक्षण संस्था आहे, रयत शिक्षण सुद्धा कर्मवीरांनी पायामध्ये चप्पल घातली नाही, त्यांनी रयत शिक्षण संस्था उभी केली. आपल्या तालुक्यामध्ये रयत शिक्षण संस्था किती आहेत मला याचं मोजमाप काढायचं नाही किंवा विद्यार्थ्यांची किती हेळसांड होते मला हे काढायचं नाही. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, कोणत्याही पक्षाची बाजू न घेता विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर तुम्ही कार्यक्षमतेपणे पाय ठेवणार आहात का, त्यांच्याकडे बोट करणार आहात का, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर पाय ठेवणार आहात का असं म्हणतोय मी, त्यांच्या समस्यांवर नाही. ते मला फक्त एवढं सांगा, मला याच्यामध्ये राजकारण नको.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तुप्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा ह्या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
धन्यवाद. आता पहा माननीय चेअरमन साहेब, हे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, मंत्री महोदयांना येतं तुम्ही एक शिक्षण संस्था चालवता, म्हणजे हे प्रश्न अतिशय गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. तरुणांची जी मनं आहेत ती संवेदनशील आहेत, लक्षात घ्या. शिक्षणाच्या माध्यमातून आपलं आयुष्य घडवायचा प्रयत्न करत असतात. खरं तर राष्ट्रवादीचे इथं कोण नेते नाही आहेत मोठे, इथं महेश आहे, कलाताई आहेत, वाघिरे महाविद्यालयामध्ये काय चाललंय काय नाही हे त्यांनाही माहिती आहे. पण माझं म्हणणं आहे, लक्षात घ्या, की हे विद्यार्थी सांगतायत यामध्ये 100% सत्यता आहे. परंतु बापू जबाबदारी घ्या, दिले बाबा एक 5 मिनिटं फक्त, की या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी बापूंनी पुढाकार घ्यायला पाहिजे. बापू महाविद्यालयात किती वेळा गेले तुम्ही? मंदार गिरमे बापूंना घेऊन तुम्ही महाविद्यालयात किती वेळा?
परवानगीच नाही आम्हाला, आम्हाला परवानगी नाही पुणे जिल्हा शिक्षण मंडळ द्यायची
परवानगी देत नाहीत, परवानगी देत नाहीत. द्या, उद्या जातो, उद्या घेऊन
महाविद्यालयामध्ये जायला
नाही.
जातो.
हॅलो, आमदाराला कुठेही जायला परमिशन
पत्र केलाय, पत्र व्यवहार केला तो आचार
नाही
लागत नाही
नाही नाही नाही
देत,
महाविद्यालयात
नाही देत,
देत
जायला.
नाही नाही देत.
नाहीत, देत नाहीत.
तो तुम्ही काही सांगू नका.
पत्र आहेत आमच्याकडे,
आमदाराला
तुम्ही इथं बसून
पत्र
बोलवायचा काही संबंध नाही.
वाघेरे महाविद्यालयाच्या प्राचार्यांना तर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
त्यांना काय काम करायची तळमळ आहे ना, त्याला कुठं बोलवायला लागत नाही. काम करणाऱ्याला बोलवायला लागत नाही. काम करणाऱ्याला बोलवायला लागत नाही.
एक मिनिट, मी कोणत्या पक्षाचं समर्थन करणार नाही हा मुद्दा विद्यार्थ्यांच्या
माझा एक मिनिट
आता तू मुतारीचा विषय काढला, एक मिनिट झालं, तालुक्यातली अख्ख्या जनता
संवेदनशील.
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही जर आता
माझा म्हणण्याचा उद्देश, त्याचं म्हणणं अतिशय 100% सत्य आहे, परंतु एक मिनिट महेश, परंतु ते सोडवण्याची धमक कुणाची येते?
हॅलो सर, सर एक.
ते संस्था चालक आहेत, संस्था चालक सोडू शकतात किंवा एक आमदार सोडू शकतात, लक्षात घ्या. या दोन्ही माणसं इथं जबाबदार नाही. बापूंनी यासाठी पुढाकार घ्यावा. दिलीप बाबा तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा. सर्व माध्यमातील लोकांनी या ठिकाणी आपल्याला सहकार्य केले. सर्वांनी इथं आता या ठिकाणी संजय अण्णा जगताप कालच उपाध्यक्ष झाले, सज्जन चव्हाण आले, आर्यन जगताप आले, अरुणाप्पा जगताप आले. सर्वांचे आभार, धन्यवाद.
शेतकऱ्यांना तुम्ही संधीच दिली नाही. शेतकऱ्यांना संधी दिली नाही. शेतकरी कुठे आहे? शेतकरी कुठे आहे एवढं सांगा फक्त.
मनसे मनसे बाबा जाधवराव, मनसे बाबा जाधवराव,
शेतकरी गेले कुठं? नाही, मनसे पक्षाचे होते, मनसेचे शेतकरी नव्हते. शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व दिलं नाही, दिलं नाही, एवढं लक्षात घ्या.
पुढच्या वेळेस तुम्हाला बोलायला संधी.
नाही बरं का सर, माझा हा प्रश्न होता की आम्हाला तुम्ही 3 लाख रुपये कर्ज बिनव्याजी दिले आणि आता तुम्ही एक महिन्यापासून बँकेने फतवा काढला, शासनाने, बँकेने नाही, त्यावेळेला बिनव्याजी दिलेलं कर्ज त्याचं आता तुम्ही व्याज घेऊ नये, त्यासाठी तुम्ही बँक लेवलला आणि शासन लेवलला प्रयत्न करावा.
एक मिनिट. आता आता राज्य शासनाने आप्पा,
युट्यूबवरती माझं म्हणणं की जाणीवपूर्वक टाळलं तुम्ही शेतकऱ्यांना.
राज्य शासनाने एक GR काढलेला आहे, नाबार्डने एक GR काढलेला आहे, त्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी होणार आहे, आता राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी होती आणि ती कर्ज म्हणजे कर्जाचं व्याज माफ होणार आहे. ते व्याज जे आहे ते शेतकऱ्यांनी पैसे रक्कम भरल्यानंतर त्याच्या सेव्हिंग अकाउंटला जमा होणार आहे.
नाही,
त्यामुळे तुम्हाला कर्ज आणि व्याज भरावं लागणार आहे आणि वर व्याज जे आहे ते तुमच्या सेव्हिंग अकाउंटला.
हा शासनाचा फतवा झाला, पण ज्या वेळेला PDC बँकेने 50,000 रुपये पहिले कर्जमाफी दिली, हे व्याजमुक्ती दिली, त्यावेळेला शासनाची कसलीही परवानगी नव्हती. आपल्या PDC बँकेचा पहिला निर्णय होता की आम्ही 50,000 रुपये, ऐकून घ्या, दोन
आज तुम्हाला माहिती आहे शासनाचा निर्णय शेवटी शासनाने लादल्यावरती निर्णय ना, कुणालाही हे करता येत नाही, ऑडिटरनी लादलेला निर्णय.
नाही, शासनाच्या निर्णयाशिवाय 50,000 रुपये पहिली दिली होती, नंतर 1 लाख दिली, नंतर 3 लाख दिली. तर बँकेने हा निर्णय घ्यावा.
आज
पहिला तसा जनरल बॉडीमध्ये जातात.
तुम्ही पत्र द्या तसं म्हणजे आपण बोलू.